आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. दत्तनगर जांभूळवाडी रोड सिद्धिविनायक सोसायटी जवळील ओढ्याच्या कडेला कचऱ्यांचा मोठा ढीग साठल्याने नागरिक आणि मनपा कर्मचाऱ्यांचे हाल सुरू आहेत. वर्गीकरण न करता नागरिक सरळ रस्त्यावर कचरा टाकत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे जवळील सोसायट्या दिवस रात्र त्रस्त झाल्या आहेत. कचऱ्यामुळे डुक्कर व कुत्र्यांची वर्दळ वाढली असून अचानक रस्त्यावर धाव घेतल्याने अपघात होण्याचा धोका निर्माण झाला आहे. मनपा कर्मचारी दररोज सफाई करत असले तरी नागरिकांचा हलगर्जीपणा आणि बेफिक्रीमुळे समस्या कायम आहे. त्यामुळे संबंधित ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. पाहूया आमचे पुणे प्रतिनिधी उमेश आहिरे यांनी घेतलेला सविस्तर आढावा.
हे बघा नागरिक किती कचरा टाकतात, आहे का काय आहे सांगा. हा नुसतं कर्मचाऱ्यांचं शोषण होतंय का नाही इथं? किती कचरा आहे हा? अहो या नेहमीचा कचरा झालेला आहे एवढा. किती कचरा पडलाय बघितलं का? किती लोक आमच्या कर्मचाऱ्यांचं इथं किती शोषण होतं सांगा बघू. एवढं कुठं असतं का असलं काय या? किती आमच्या कर्मचाऱ्यांचं हे सांगा बघू. आमच्या महानगरपालिकेतल्या लोकांना पुरेपूर प्रयत्न करतात की हा कचरा कसा कमी करायचा, ते पुरेपूर त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण हे जे आहेत ना नागरिक पण काही सहकार्य करत नाही, त्याच्यामुळे जास्त हे होतंय. आमच्या महानगरपालिकेतले लोक पुरेपूर प्रयत्न करतात, आमच्या सगळे अधिकारी लोक सुद्धा प्रयत्न करतात की ह्या वस्तीतला कसा कचरा कमी होता येईल आणि कसा कचरा कमी करता येईल हे सगळं बघतात. पण आमच्या कर्मचाऱ्यांना हे किती घाण आहे सांगा बघू. कसं निवडायचं, हे ओला सुका करा, हे कचरा निवडा. नागरिकांना पण कळलं पाहिजे बाबा, नाही टाकलं पाहिजे असं रस्त्यावरती कचरा. एवढी तुम्हाला दारोदारी सोय केलेली आहे, तुम्ही गाडीला कचरा द्या. हा किती कचरा हा सांगा बघू. सगळे आमचे लोक चांगलं हे करता, प्रयत्न करतात कचरा कमी करायचा, पण नागरिकांनी सहकार्य केलं पाहिजे ना थोडंफार.
सदर परिसरात जे कॉर्नरला जे कचरा पडलेला आहे तो कचरामुळं काय होतंय, दुर्गंधी वाढत चाललेली आहे आणि महानगरपालिकेची माणसं रोज येतात आहे, कचरा उचलून जातात आहे, पण दिवस रात्र तिथं लोक कचरा टाकतच आहे. त्यामुळं डुकरांचे आणि कुत्र्यांचे प्रमाण वाढलेले आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं, त्या कॉर्नरला जे गाड्यावाले जे असतात टू व्हीलरवाले, ते डुकरं कुत्रे त्याच्यामध्ये येतात, ते त्याचा अपघात होण्याचे दाट म्हणजे रोजच चालूच येतं अपघात तिथं. तर मग ह्याच्यावरती काहीतरी लवकरात लवकर उपाययोजना करावी ही सरकारला, आपल्या या महानगरपालिकेला एक नम्र विनंती आपली.
नमस्कार, मी संजय निकाळजे, लेक लाईफ सोसायटीचा चेअरमन बोलतो आहे. आपल्या परिसरामध्ये जो कचरा होत आहे, ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ह्याला जबाबदारी आपल्या वस्तीतले नागरिकच आहेत. तर मी सगळ्यांना विनंती करतो आहे की परिसरात कचरा बकेटच्या माध्यमातून वगैरे करा. परिसरात भरपूर अडचणी होतात आहे. महिलांना, नागरिकांना त्रास होतो याचा. तर सर्वांना विनंती की कचऱ्यावरती नियंत्रण ठेवा आणि आरोग्य धोक्यात येणार नाही अशी काळजी घ्या. धन्यवाद. संजय निकाळजे.